निकालाच्या दुसऱ्या दिवशी आता मातोश्री निवासस्थानी नेत्यांची लगबग सुरू झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील Uddhav Thackeray यांच्या भेटीला मातोश्रीवरती आलेले आहेत. नाशिकचे नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे Uddhav Thackeray यांच्या भेटीला मातोश्रीवरती दाखल झालेले आहेत. तर ठाण्याचे माजी खासदार राजन विचारे हे सुद्धा Uddhav Thackeray यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. वेदांत नेप या संदर्भातले अपडेट देतील. वेदांत, मातोश्रीवरती सध्या बैठकांचा धडाका सुरू आहे, काय नेमकं घडतंय?
अमोल, ज्या प्रकारे आपण बघतोय लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला, शिवसेना ठाकरे गटाचे 9 खासदार हे निवडून आले आणि इथे आपण बघतोय जे खासदार निवडून आलेले आहेत ते या ठिकाणी Uddhav Thackeray यांची भेट घ्यायला येत आहेत. त्यांचं स्वागत सुद्धा केलं जात आहे, अभिनंदन केलं जात आहे. संजय दीना पाटील जे ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून निवडून आलेले आहेत ते आपण बघतोय सहकुटुंब Uddhav Thackeray यांची भेट घेण्यासाठी आलेले आहेत. शिवाय नाशिकचे नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे हे सुद्धा मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घ्यायला आलेत. संजय दीना पाटील सहकुटुंब इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. काय सांगाल ज्या प्रकारे त्यामुळे मोठ्या संख्येनं कार्यकर्ते इथे संजय दीना पाटील यांचं मातोश्रीवर अभिनंदन करतायत, स्वागत करतायत, ढोल ताशे आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याशिवाय राजाभाऊ वाजे जे त्यामुळे जो उत्साह आपल्याला काल सेना भवन आणि मातोश्रीवर दिसला अगदी तशाच प्रकारचा उत्साह आपल्याला आज मातोश्रीवर पाहायला मिळतोय. काही महाविकास आघाडीतील नेते सुद्धा Uddhav Thackeray यांची भेट घ्यायला येत आहेत. जयंत पाटील हे थोड्याच वेळापूर्वी Uddhav ठाकरेंची भेट घ्यायला आलेत. त्याशिवाय ठाणे लोकसभा मतदारसंघातून माजी खासदार जे काल पराभूत झाले राजन विचारे ते सुद्धा Uddhav ठाकरेंची भेट घ्यायला आलेले आहेत. त्यामुळे भेटीगाठीचा सिलसिला आपल्याला मातोश्रीवर आज पाहायला मिळतोय. तर दुसरीकडे जे निवडून आलेले खासदार आहेत त्यांचं स्वागत केलं जातंय, त्यांचं अभिनंदन मातोश्रीवर केलं जातंय. अमोल,
निश्चितच एक वेगळा उत्साह सध्या मातोश्रीवरती आपल्याला दिसतोय. अनेक नवनिर्वाचित खासदार सध्या मातोश्रीवरती Uddhav Thackeray यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. वेदांत, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.